त्यांना त्यांचं कळतं. फक्त काही तुम्ही म्हणताय तसं काही होत असेल तर दुर्दैव आहे, होऊ नये अशी माझ्यासारख्याला, म्हणजे माझ्यासारख्या नवीन जे राजकारणाकडे चांगल्या नजरेने पाहतात त्यांना वाटतंय की अशा गोष्टी होऊ नये.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये अनिकेत दादा देशमुख सक्रिय दिसणार का?
मी कायमच सामाजिक कार्यामध्ये आणि राजकीय कार्यामध्ये सक्रिय राहणार आहे. जेव्हापर्यंत लोकांना माझी गरज असेल त्या त्यावेळेस मी निश्चित प्रत्येक मैदानावर ठामपणे उभा राहील. आणि आत्ताही आपण इलेक्शनमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. भविष्यातही ज्या ज्या वेळेस लोकांना वाटेल माझी गरज आहे त्यावेळेस मी ताकदीनं सामोरं जाईन, हा मी शब्द तुम्हाला सर्वांना.
येणाऱ्या काळात कोणत्या भूमिकेत दिसेल तालुक्याला?
जी लोकांना आवडेल ती, जी लोकांना आवडेल ती, लोकांचं मत आणि माझ्या पाठीमागे असणारे खंबीर जे काही माझे सहकारी आहेत त्यांना सोबत घेऊन, त्यांना विचारात घेऊन ताकदीनं माझा मानस राहील की कुणावर अन्याय न होता निश्चितपणे एक चांगलं भविष्यातलं, आता 5 वर्ष झालं, 5-6 वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नाही झाल्या आणि एक नवीन पिढी गेलेली आहे. आता एक 5-10 वर्ष आता झालेली आहेत आणि नवीन पिढी इच्छुक आहेत, ते निश्चित नवीन पिढींना संधी देण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू आणि चांगल्या पद्धतीनं या sangola तालुक्यामध्ये अजून आता बरीच पदं नाही आहेत, म्हणजे जिल्हा परिषदेची नाही आहेत, नगर परिषदेची नाही आहेत, पंचायत समितीची नाही आहेत, कामं करण्यासाठी आता प्रशासनावर जास्ती भार आहे आणि त्याच्यामध्ये शहानिशा करायला किंवा
ट्रामा सेंटर ना ट्रामा कुठे चालणार काम ट्रामा सेंटरचं?
त्याबद्दल काय काय झालं आहे किंवा तुम्ही काय घेतलं पाहिजे?
अंकुश ठेवायला लोकातले प्रतिनिधी नाही आहेत, त्यामुळे काही अडचणी येत आहेत. तर निश्चित अशी लोकं, चांगली लोकं जी काम करणार आहेत, तिथं जाऊन ताकदीनं काम करणार आहेत, निश्चित त्यांच्या बरोबर राहून त्यांच्यासाठी आतापर्यंत आम्ही आमच्यासाठी मैदानात होतो, आता त्यांच्यासाठी आम्ही निश्चित मैदानात असू.
मग जर काही जुने काही कार्यकर्ते आपले असतील तर ते नाराजाचे सूर ओढला जाऊ शकतो का नवीनला संधी जर पाहिजे असेल?
नाही, जुने कार्यकर्त्यांच्या सोबत घेऊन, असं नाही की पूर्णपणे सगळे नवीन, ज्याची काम करण्याची 100% ताकद आहे त्या व्यक्तींना निश्चित हे केलं. त्या वय झालं हा कधीच आपला क्रायटेरिया नसणार आहे की वय क्रायटेरिया नसणार आहे, पण एखादा नवीन आहे आणि त्याची ताकद आहे आणि तो करू शकतोय आणि एखादा जी पूर्वी काम करणार आहे त्यांनाही वाटतंय की आता हा माणूस आपल्यापेक्षा जास्ती पडू शकतोय, तर यावेळेस विचार करण्यात येईल. पण जुन्या वयाचा कधीही राजकारणाला संदर्भ नसतो, हे आबासाहेबांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. आबासाहेब तेच सांगतोय, वयाचा काहीही संदर्भ नसतो, काम करण्याची इच्छाशक्ती आणि अनुभव ह्या दोन्ही गोष्टीची सांगड लावावी लागते.
एक्सपिरियन्स ज्याला म्हणतो आपण त्याला, वय नाही. हां,
नुसते अनुभव असून चालत नाही, अनुभवाबरोबर काम करण्याची आणि त्या ताकदीनं पळायचीही त्या दोघांचं बॅलन्स राहावं लागतं. त्यामुळे या दोन्ही गोष्टीची जिथं सांगड लागेल ते नेतृत्व निश्चितपणे उद्याच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला येईल. आणि मी सगळ्याच तरुण जुन्या सगळ्याच लोकांना सांगतोय की ताकदीनं तुमची ताकद असेल तर निश्चित ही निवडणूक तुमची आहे आणि तुमच्याबरोबर हा डॉक्टर अनिकेत देशमुख कायम तुमच्या पाठीशी राहील.
शेवटचा प्रश्न दादा तुम्हाला, ट्रामा सेंटरचा आता आपल्या काही पूर्ण झालेलं नाही आहे किंवा काही अर्धवट कामं सुरू आहेत, त्या संदर्भात?
काम चालू आहे.
मी माझ्या लेवलला, माझ्याकडे आता काही संविधानिक पद नाही, त्यामुळे मी त्याच्यावर वाच्यता नाही करत, पण पाठपुराव्याच्या मी खासदार साहेबांना, आमदार साहेबांना, सगळ्यांना मी पाठपुरावा केलेला आहे की हे ताकदीनं माझी आजी सगळ्यांना माझी स्वतःची इच्छा आहे की आबासाहेबांनी एक चांगल्या हेतूनं इथं ट्रॉमा सेंटर मंजूर करून आणलं 2019. हाही कोणाचं ट्रॉमा सेंटर हे कोणाचंही नाही. आबासाहेबांनी त्या काळामध्ये हायवे जास्ती होत आहेत या दृष्टिकोनातून आपल्या भागात ट्रॉमा सेंटर हे जिल्ह्यामध्ये खूप कमी कमी ठिकाणी असतात, 2 ते 3 ठिकाणी असतात. आणि आपलं चांगलं बाब आहे की आपल्या इथं मंजूर झालेलं आहे आणि ताकदीनं ते सुरू करण्यासाठी मी पाठपुरावा करतोय. पण आता शेवटी भांडायचं आणि ताकद आपण त्यांना दिलेली आहे, तर त्यांनी निश्चित काम करतील अशी माझीही अपेक्षा आहे. पुढं बघू आपण, त्यांच्यावर थोडासा विश्वास ठेवून आपण बघूया ते ताकदीनं सुरू करतील अशी अपेक्षा आहे.
Sangola तालुक्यातले.
आणि खासदार साहेबांनीही त्याचा पाठपुरावा केलेला आहे की तुम्हीही तुमच्या ताकदीनं तुमची ताकद लावा. आमदार साहेबांना सांगितले, माजी आमदारांना पण सांगितलेलं हे सुरू झालं पाहिजे. जिल्ह्यातल्याही नेत्यांना सांगतोय, कारण की जिल्ह्यामध्ये दोनच ठिकाणी ट्रॉमा सेंटर आहे. एक ते त्या टोकाला अक्कलकोटला सुरू ट्रॉमा सेंटर आहे आणि एक ह्या टोकाला. त्याच्यामुळं दोन टोकांमधले जास्तीत जास्त लोड दोनच ट्रॉमा सेंटरवर आहे. त्यामुळं एक तिकडचा भाग आणि एक इकडचा भाग अशा दोन, त्यामुळं ही सगळ्या जिल्ह्यातल्या नेतृत्वांनी प्रयत्न केला पाहिजे की हे दोन ट्रॉमा सेंटर सुरू व्हावे.
जिल्ह्याचं नेतृत्व असं म्हणतं की बाबा सांगोल्यासाठी आहे तर सांगोल्याच्या लोकांनीच प्रयत्न केला पाहिजे, सांगोल्यातले लोकप्रतिनिधी त्यासाठी सक्रिय असले पाहिजेत.
नाही नाही, सगळ्यांनी केलं. ट्रॉमा सेंटर हे काय नाही, RH ही सांगोल्याचं आहे, पण ट्रॉमा सेंटर ही बरोबर, ट्रॉमा सेंटर फक्त सांगोल्याचं नसतंय. अक्कलकोटला एक ट्रॉमा सेंटर आहे आणि नंतर सांगोल्याला आहे. अक्कलकोट त्या टोकाचा आहे, sangola ह्या टोकाचा आहे, त्याचा एक अंदाज घेऊन केलेला असते. तर जिल्ह्यातल्या नेतृत्वांनी विचार करायला पाहिजे की दोन्ही ट्रॉमा सेंटर ताकदीनं सुरू व्हायला पाहिजे. हे जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या तर करायलाच पाहिजे, पण जिल्ह्यातलंही केलं पाहिजे असं मला वाटतं.
साहेब, येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेकाप पक्षाकडून तुमच्यावर काय जबाबदारी दिली जाणार आहे का?
ते शेका पक्ष ठरवेल, शेका पक्षाचे लोक ठरवतील. मागच्या.